आपण शांतुबाग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आज ज्या काय या ठिकाणी उपक्रम करत आहोत, ॲक्टिव्हिटी करत आहोत, ह्या संपूर्ण ॲक्टिव्हिटी आपल्या प्रत्येकाच्या आरोग्यासाठी लाभदायक अशा ॲक्टिव्हिटी आहेत. आज शांतुबाग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आपण घरपोच सेवा देखील चालू केलेली आहे आणि या घरपोच सेवेच्या माध्यमातून आपण या शांतुबाग कृषी पर्यटनाच्या आजूबाजूला ज्या महिला शेतकरी आहेत आणि या महिला शेतकरी आज देखील त्यांच्या घरामध्ये पारंपरिक पद्धतीनं अन्नधान्य उत्पादित करतात व या अन्नधान्यापासून आज देखील ते पारंपरिक पद्धतीनंच खाद्यपदार्थ तयार करतात. अशा या महिलांच्या उत्पादित मालाला एक चांगला भाव मिळावा, त्याचबरोबर शहरामध्ये आज आपण जे राहत आहात आणि या शहरी जीवनामध्ये आपण एक चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत आहात, काम करत आहात आणि या संपूर्ण कामाच्या व्यापामध्ये आज आपण पौष्टिक अन्नधान्य खाणं विसरून गेलेलो आहोत. म्हणूनच आपण शांतुबाग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून या विभागातील जे काही चांगले खाद्यपदार्थ आहेत, अन्नधान्य आहे, हे अन्नधान्य आपण आपल्यापर्यंत शांतुबाग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून घरपोच सेवेच्या माध्यमातून पोहोच करणार आहोत. यातून तुम्हाला चांगलं अन्नधान्य देखील मिळणार आहे. त्याचबरोबर या ग्रामीण विभागातील महिलांना त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला भाव देखील मिळणार आहे. हा शांतुबाग कृषी पर्यटनाचा उद्देश आहे. त्याचबरोबर शांतुबाग कृषी पर्यटनावरती ज्यावेळी पण आपण पर्यटनाला येणार आहात त्यावेळी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात पाहता तर येतीलच, पण याबरोबर शांतुबाग कृषी पर्यटनावरती तुम्हाला निवांत या निसर्गाच्या सानिध्यात शेतकऱ्याच्या शेतावरती राहण्याचा अनुभव प्रत्यक्षात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सदस्यांना देखील या निसर्गाची ओळख, शेतीची ओळख ही होणार आहे. म्हणूनच शांतुबाग कृषी पर्यटन जे काही करत आहे ह्या संपूर्ण ॲक्टिव्हिटी आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याला लाभदायक आहेत. आज शांतुबाग कृषी पर्यटनावरती आपण शुद्ध दुधापासून दुधाचे पदार्थ तयार करतो. आज आपण मार्केटमध्ये पाहत आहोत भेसळयुक्त दुधाचे पदार्थ अमाप अशा पद्धतीनं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण पाहत आहोत स्वस्त असल्यामुळे आपण ते गोष्टी खरेदी करत आहोत. परंतु शांतुबाग कृषी पर्यटन ज्या काही ॲक्टिव्हिटी इथं करत आहे, दुधाच्या असू द्या, शेतकऱ्यांबरोबर असू द्या आणि कृषी पर्यटन असू द्या, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्या शरीराला लाभदायक आहेत, म्हणूनच आपण करत आहोत. म्हणूनच तुम्ही शांतुबाग कृषी पर्यटनाबरोबर जोडून राहा. शांतुबाग कृषी पर्यटन आपल्या आरोग्याची काळजी घेणार आहे.